गळी बांधो कुणी. माता रमाई पाणी भरायला गेले असता आजूबाजूच्या आया बाया हिनवतात, माझा नवरा चपरासी आहे, चार तोळ्याचा मंगळसूत्र आहे, तुझा नवरा एवढा मोठा बॅरिस्टर, एक मण्याचं डोरलं नाहीये. माता रमाई त्यांना सांगतात, बाई सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कुणी. पण एकदा जरा जोरदार घोषणा झाली तर थोडस बरं वाटेल. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्वांच्या हात वरती झाली पाहिजे. जेवढ्या माता रमाईच्या लेकी आहेत सर्वांच्या हात वरती. माता रमाई आंबेडकरांचा. सगळ्यांच्या टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या सर्वांच्या. ग सुखान राहू दे माझ काळमनी, सुखान राहू दे माझ काळमनी,
सुखान राहू दे माझ काळमणी, सुखान राहू दे माझ काळमणी.
बाई सोन्या मोत्याची माळ, सोन्या मोत्याची माळ, सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कुणी, सोन्या मोत्याची माळ गळी बांधो कुणी. ग सुखान राहू दे माझ काळमनी, सुखान राहू दे माझ काळमनी,
सुखान राहू दे माझ काळमणी, सुखान राहू दे माझ काळमणी.
सर्वांच्या हात वरती टाळ्या झाल्या पाहिजे. जयंतीच्या, माता रमाई जयंतीच्या सर्वांना लक्ष लक्ष शुभेच्छा. काय म्हणताय माता रमाई? बाई परदेशी सागेब परदेशी परदेशी सागेब जाताच ग, आठवबाई मजला ती होतेच ग. परदेशी सागेब जाताच ग, आठवबाई मजला ती होतेच ग. ना दिसता ग मला, ना दिसता ग मला, रात वाटे सुनी. माझा आवाज दिला माता.